हे नको.
बबन सोनवणे का वाढदिवस है आज, सबके तरफ से शुभेच्छा दी जा रही है. संभाजीनगर शहरातले मान्यवर पत्रकार, बहुजन हिताय साप्ताहिकाचे संपादक, बहुजन हिताय न्यूज चॅनलचे संपादक आमचे मित्र बबनराव सोनवणे यांचा आज अठ्ठेचाळीसवा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून कार्यकर्ते, पत्रकार, हितचिंतक, महिला, समाजसेवी, सिनियर महिला, सिटीजन आणि सर्व लोक आवर्जून उपस्थित आहे. या प्रसंगी मी पत्रकार संघ आणि सर्व पत्रकार आणि सर्व उपस्थित सर्वांच्या वतीने बबनराव वाढ बबनराव सोनवणे यांच्या भावी आयुष्यात आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. यांना उज्ज्वल भविष्य लाभो, यांचे आयुष्यमान सुदृढ हो, यांना कोटी कोटी अ, रुपयाची धन लाभी धन राशी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपलं नाव?
यानंतर मी अब्दुल बारी, पत्रकार.
आपलं नाव? घ्या स्वयं. हां.
आमचे आदरणीय मोठे बंधू बबन भाऊ सोनवणे, जे की अधिस्वीकृती महाराष्ट्र शासन धारक बहुजन हितायचे संपादक आणि पूर्ण महा महाराष्ट्रात हे एकमेव असे वृत्तपत्र आहे की ते शोषित, पीडित, वंचित या घटकांना न्याय देण्याचं काम करतं वेळोवेळी. आणि बबन भाऊ सोनवणे यांचा जो स्वभाव आहे तो सर्वसामान्यांना जातीभेद न करता सगळ्या समाजाचे मित्रमंडळी, स्त्रियांना सन्मान करणे, मु- मुलांना आणि सगळ्यांना ते एकोप्याने ना- हे करतात आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ऑल इंडिया संपादक संघ भारत याकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
भारत का संपादक मेरी तरफ से, मेरी फैमिली की तरफ से, मेरे सारे दर्शकों की तरफ से बहुजन हिताय न्यूज़ के संपादक बबन सोनवणे को जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ. अभिनंदन भाऊ.
बबन सोनवणे यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बबन सोनवणे यांचा अ, जो स्वभाव आहे हा मनमिळाऊ, स्नेही. प्रथमतः कोणासोबत जरी ओळख झाली तरी ती ओळख त्यांच्यासाठी अशी असते की फार जुनी, वर्षानुवर्ष लहानपणीचं बालपणीचं मित्र म्हणून ते त्याकडं बघतात, त्यांना त्याप्रमाणे ट्रीट करतात. सहवास त्यांचा फार अ, चांगला आहे. मी एक दोन शब्द सांगेल की अ, माणसं असं म्हणतात की माणसाने सोन्यासारखं असावं, की आपण असं म्हणतो की माणसाने सोन्यासारखं असावं, पण मला असं वाटतं की माणसानं परिसा समान असावं. जिथं जाईल, जिथं ज्या व्यक्तीच्या सहवासात जाईल त्या व्यक्तीचं सोनं करावं. असे माझे हे अ, बबनजी सोनवणे, माझे मोठे बंधू, यांना मी वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी brand ambassador doctor miss Archana Medewar, Loknirman ग्रामीण विकास व संशोधन संस्था, पोलीस मित्र संघटना कार्याध्यक्ष. आज आमचे पत्रकार मित्र सोनवणे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्र एकत्रित आलेलो असताना आज त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत असताना त्यांना चार ओळी मी म्हणू शकते की कोण होतास तू, काय झालास तू, वेड्या जीवा इतका छान किती सुधारलास तू. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सोनवणे सर, अशीच प्रगती हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.